डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता तपास अधिकारी. हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही? पीसीपीएनडीटीच्या ऍक्ट नंतर दाखल झाले. अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही? मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेच आहे ना. भास्कर केंद्रे काय संत तुकाराम आहे काय? सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही. होऊन जाऊ द्या ना तपासणी, यांच्याकडे किती पैसे आहेत ते. हे जे भास्कर केंद्रे, सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा, आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही. ओएसीबीच्या ओपन चौकशा करणार आहेत. यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावा लागल. भास्कर केंद्रे लय मोठा माणूस आहे, बारीक नाही. पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो म्हणल्यावर काय सोपा माणूस आहे का?
सचिन सान सनी सचिन सानप यांची ऑडिओ क्लिप व्हायरल होती की करुणा शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली नाही, सुरेश धसांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे पोलीस अधिकारी.
हे बघा, अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं, मीडियाला बोललोय. बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आडनावाचा माणूस आहे, पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप, भास्कर केंद्रे, सगळे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले, असं हे टाकलं की रुमाल काढते, तेच आहेत हे. बाकीच्या पोलिसी वेशात नाही ते, बिगर ह्याच्यात. आणि एवढे हुशार नसतील बहुतेक, मोबाईल बाजी करून ठेवले असते. उघड उघड दिसतो सचिन सानप आहे, भास्कर केंद्रे आहे, तो फड एक आहे, उघड उघड आहेत ते. तुम्ही कशाला सावाचा आव आणताय? आणि आता एलसीबी ला येऊन बसला, एलसीबी सचिन सानपच चालवतो वाटतं. आणि बारकाल्या बारकाल्या लोकांवरती बोलायला लावू नका, मोठमोठाले आका बागा. हे सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत, हे हे तर जाणारच आहेत, हे यांची तक्रारी केल्यावर हे का राहणारच काय? हे सस्पेंड होतील. आणि माझं म्हणणं आहे, इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीसमध्ये लोक असतील तर यांनी पोलिसी पोलीस सोड पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात किंवा गँग्स ऑफ काय म्हणतात ते, वशेपूर म्हणतो ना, मीच म्हणलेलो आहे वासेपूर का वशेपूर, तसे गँग तयार कराव्यात आणि आपलं आपलं काम बघावं. मी मी नाही त्यातली, असं हे एवढं सांगण्याची काय गरज नाही. तुम्ही सगळ्याच ह्याच्यात आहेत.
मुख्यमंत्री येतात बीडमध्ये, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे काही स्पेशल तुम्ही बोलणार आहात का? आणि एकंदरीत बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीने चाललंय थांबलं पाहिजे यासाठी काही तसं स्पेशल?
नाही नाही, काय थांबलं पाहिजे? माणसं मारायला लागलो का मग थांबा नाही.
आमचे माणसं मारायचे थांबल्यावर थांबल ना. अजून बराच तपास व्हायचा आहे, अजून बरेच आरोपी पकडायचे, बऱ्याच लोकांवरती मोके व्हायचे, वाळूवाले राहिलेत अजून, राखेवाले. आ आजही कोट्यवधी रुपयाच्या राखेचे ढिगारे यांचे तिथं पडलेले. रात्री नऊच्या नंतर गाड्या काढते. हे ब- जरा एस पी आणि कलेक्टरांनी थांबायला पाहिजे. आणि तिथलं जे ह्याचा माणूस आहे तो पण चुकीचा दिसतोय थर्मलचा. ओके, सचिन सानप.